वीस जून दोन हजार चोवीस हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथीनुसार तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक दिनानिमित्ताने वृक्ष संवर्धन समिती साई लीला नगर येथील मोकळ्या जागेत तीस रोपांची लागवड करून प्रतिमा पूजन केलंय. छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य स्थापनेबरोबर पर्यावरण संवर्धनाचं काम केलं होतं. तोच वारसा पुढे नेत वृक्ष लागवड करून शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. यात पिंपळ, करंज, निंब, पेरू, सीताफळ, आपटे या रोपांची लागवड करण्यात आली. यावेळी वृक्ष संवर्धन समितीचे अध्यक्ष योगेश चौधरी, स्थापत्य अभियंता पंकज भांबरे, परेश देसले, जैन अलर्ट ग्रुपचे सुमित जैन, विजय चौधरी, संदीप पाटील, भूषण पवार, राजेंद्र मराठे, दादा मराठे, जीवन देशमुख, स्वप्नील सोनार, हुसेन शमशी, गुलाबराव बडगुजर, संदीप राजपूत, हर्षल मराठे, दीपक मराठे, यश मराठे, सागर कासार, हर्ष गुप्ता, मुकेश मराठे, निलेश चौधरी उपस्थित होते. वृक्ष लागवडीसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे मोलाचे सहकार्य केले. यादवराव सावंत, शिंदखेडा प्रतिनिधी.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक सोहळा, त्यानिमित्त वृक्ष संवर्धन समिती, अ- अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि इतर संघटना यांच्या वतीने आपण एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथं ठेवला होता आणि त्या अनुषंगाने आज सर्वांनी ते वृक्षारोपण केलेलं आहे. मागील पाच वर्षापासून वृक्ष संवर्धन समिती ही शिंदखेडा शहर आणि परिसरात विविध झाडांची लागवड करून संवर्धन करत आहे. समितीने आजपर्यंत जवळपास शेकडो झाडांची लागवड करून संवर्धन केले आहे. ही खूप मोठी आणि आनंदाची गोष्ट आहे. आपण नेहमी बघतो की पर्यावरण सध्या ह्या पंचेचाळीस टेम्परेचरपर्यंत पोहोचलेलं आहे. हे टेम्परेचर आपल्याला कमी कमी करण्यासाठी वृक्ष लागवड करणं गरजेचे आहे. त्यासाठी आज सर्वांनी ते उपस्थिती देऊन वृक्ष लागवड केलेली आहे. असंच आपण ये- येत्या पावसाळ्यामध्ये म्हणजे ज- डिसेंबर जानेवारीपर्यंत ही वृक्ष लागवड चालू ठेवणार आहोत आणि यावर्षी कमीत कमी पाचशे वृक्ष लागवड करण्याची आपली संकल्पना आहे आणि आपण ती पूर्ण पूर्णतः नेणार आहोत.